हे विधिमंडळ आहे की रेल्वे स्टेशन आहे दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी मारामारी झाली सत्ताधारी सुद्धा सुरक्षित सुरक्षा व्यवस्थेचे आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचे किती तीन तेरा वाजले त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कृष्णा खोपडे आली दम शेवटी कथनी आणि करणी ह्याच्यामध्ये फरक न करतील तर ते भाजप बोलत असले परंतु वेगळा विदर्भ वगैरे काही नाही सत्तेकरता सगळ्या गोष्टी खोटं बोलणं हे त्यांचं काम म्हणजे विदाऊट पास येणाऱ्या लोकांना रोखून धरले असं तुमचं म्हणणं आहे किंवा मंत्र्यांबरोबर जे लोक असे कुठल्याही प्रकारचा परवानगी न घेता पास न घेता सभागृहामध्ये किंवा प्रिमायसिस मध्ये येतात त्यांना जर बंदी केली असेल तर योग्य आहे याच कारण असं आहे की सातत्यानं मी आवाज उठवत आलेलो आहे की हे विधिमंडळ आहे की रेल्वे स्टेशन आहे रेल्वे स्टेशन मध्ये जेवढी गर्दी नाही तेवढी विधिमंडळाच्या आवारामध्ये गर्दी मुंबई असेल ना तर नागपूरात दिसते आणि मी त्यावेळेला मी असं म्हणालो होतो की एखादी दुर्घटना अप्रिय घटना घडली की याला कुठेतरी आळा बसेल आणि मागच्या अधिवेशनमध्ये आपण बघितलं की आमदारांमध्ये दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी मारामारी झाली थोडक्यावर हे थांबलं म्हणून ठीक झालं हे प्रकरण आणखीन भविष्यामध्ये किती पुढे जाऊ शकतं याचा विचार करून अनधिकृतपणे येणाऱ्या सदस्यांना अनधिकृतपणे येणाऱ्या अभ्यांगताना जर सिक्युरिटीनी या ठिकाणी आतमध्ये येण्याकरता मज्जाव केला असेल तर मी त्यांना धन्यवाद देतो असं आहे की कृष्णा खोपडे हे भाजपाचे आमदार आहेत ते नागपूरचे आहेत त्यांना जर अशा पद्धतीनं धमके येत असतील मला माहित नाही मी काय बघितलं नाही तर तुम्ही साधारणपणे या राज्यामध्ये कोण सुरक्षित आहे सत्ताधारी सुरक्षित त्यामुळं माणूस या राजवटीमध्ये सुरक्षित नाही पत्रकार सुरक्षित नाही त्या ठिकाणी नागरिक महिला सुरक्षित नाहीत आणि म्हणून हे सरकार आणि या सरकारच्या कारकिर्दीमध्ये सुरक्षा व्यवस्थेचे आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचे किती तीन तेरा वाजलेत त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कृष्णा आली आलीधम असं आहे की ज्या वेळेला विरोधकांच्या फायली थांबवून ठेवल्या जातात फायली कसल्या आमच्या फायलीच नाही विकास कामांच्या फायली असतील त्यावेळेला सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आनंद वाटला होता आता हळूहळू ही सुई जर त्यांच्याकडे वळली असेल तर बरं झालं दोन हजार चौदा पूर्वी भारतीय जनता पार्टीचं वेगळ्या विदर्भामधलं काय काय मत होतं श्रीहरी अणेम पासून सगळे जर रेकॉर्ड काढून बघा बाळानो शेवटी कथनी आणि करणी ह्याच्यामध्ये फरक न करतील तर ते भाजप ओले कसले तर ते भाजप ओले कसले कधीही खरं बोलायचं नाही समोरची संधी बघून आणि समोरची वेळ बघून आणि सोयीच बघून बोलतात त्यामुळं ते काय त्यावेळेला काय सांगत होते आमचं सरकार येऊ दे सरकार नव्हता आलं आज दोन हजार चौदा पासून कोणाचं सरकार आहे त्यांचंच सरकार आहे परंतु वेगळा विदर्भ वगैरे काही नाही सत्तेकरता सगळ्या गोष्टी खोटं बोलणं हे त्यांचं काम शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी भूमिका यापूर्वी जाहीर केलेली होती की आम्ही पूर्णपणे अखंड महाराष्ट्राचे समर्थक आहोत महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याच्या बाजूने माझा पक्ष नाही माझं नेतृत्व नाही धन्यवाद